सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणाचा राजकारणासाठी वापर केला जातोय अशी टीका कालही sanjay raut केली होती. आजही त्यांनी तीच प्रतिक्रिया दिलेली आहे. आता बातमी राजकारणाच्या रिंगणातून. अल्पसंख्याक विकास मंत्री nawab malik यांनी आमदार फुटीबाबत ट्विट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे 12 आमदार भाजपत जाणार ही अफवा आहे असं nawab malik यांनी सांगितलंय. ही सगळी माहिती खोटी आहे. उलट निवडणुकीआधी भाजपमध्ये गेलेले आमदार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा येण्याकरता आतुर आहेत, उत्सुक आहेत. मात्र त्यांच्या संदर्भात अजून निर्णय झालेला नाही असं नवाब मलिकांनी म्हटलंय. त्यांच्या संदर्भात निर्णय झाला की सार्वजनिक केला जाईल असंही मलिकांनी स्पष्ट केलं.
काल रात्रीपासून काही बेजबाबदार चॅनलच्या माध्यमातून अफवा पसरवण्याचं काम सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे 12 आमदार हे पक्ष सोडणार आहे, भाजपमध्ये जाणार आहे, हे तथ्यहीन बिनबुडाची ही बातमी आहे. त्या उलट परिस्थिती अशी आहे, ज्या निवडणुकीच्या आधी आमदार पक्ष सोडून गेले होते, भाजपमध्ये निवडून आले, गेले 6-7 महिन्यापासून त्यांना पुन्हा घर वापसी करण्याची ते इच्छा दर्शवत आहेत, पण त्यांच्या बाबतीत पक्षाने निर्णय घेतलेला नाही. जर या प्रकारे अफवा पसरवण्याचं काम होत असेल तर निश्चित रूपाने लवकरात लवकर त्या आमदारांच्या बाबतीत निर्णय होईल आणि भाजप रिकामा करण्याचा कार्यक्रम सुरू केल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. त्यासाठी लवकरात लवकर निर्णय घेऊ.
पुण्यामध्ये 10 दिवसांच्या लॉकडाऊनमुळे नेमका काय फरक पडला? रुग्णसंख्या वाढली की कमी झाली? खाजगी रुग्णालयांच्या बिलामध्ये काय येते अनियमितता? अशा रुग्णालयांवर कारवाई होणार आहे का? या सगळ्याबाबत आपण पाहूयात News18 लोकमतचा स्पेशल रिपोर्ट. पुण्यात जुलैमध्ये 10 दिवसांचा लॉकडाऊन घेण्यात आला आणि कोरोना रुग्णांच्या संख्येत निम्म्याने घट झाली. विशेष म्हणजे टेस्टिंगमध्ये कुठेही कपात करण्यात आली नव्हती. दैनंदिन रुग्णवाढ आणि डिस्चार्जच्या संख्येत सकारात्मक तफावत दिसून येते. पुण्यामध्ये कोरोना आटोक्यात, रिकव्हरी रेट 70%, मृत्यू दरात 4% 2.3% घट, रुग्णवाढीचा रेट 24% 18%, पेशंट्स डबलिंगचा रेट 17 दिवसांवरून 30 दिवसांवर, दैनंदिन रुग्णवाढ 2000हून 1000वर. पहिल्यांदाच डिस्चार्जची संख्या रुग्णवाढीपेक्षा अधिक. पुण्यात आतापर्यंत 3 लाख कोरोना चाचण्या. या आकडेवारीवरून पुण्यातील कोरोनाची साथ आटोक्यात आली आहे असं वाटत असेल, मात्र मनपा अधिकाऱ्यांनी सावध भूमिका घेतली आहे.
की ज्यावेळेला आपण टेस्टिंग खूप वाढवले जुलैमध्ये, त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये पॉझिटिव्ह पेशंट्स आले, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पॉझिटिव्ह आले, तर सगळ्यांना वाटले की आपण काहीतरी कुठे चुकतो आहे का, लेकिन असं नाही आहे. ज्यावेळेला आपण खूप टेस्टिंग वाढवले, आता त्याच टेस्टिंगमध्ये त्याच नंबरमध्ये आपल्याला कमी पॉझिटिव्हिटी रेट येत आहे. जो आपली 24पर्यंत पोहोचले होते पॉझिटिव्हिटी रेट, आज 19% झालेली आहे.
पुण्यामध्ये कोरोना रुग्णांच्या डिस्चार्जची संख्या अचानक वाढतीये. मात्र याला खाजगी हॉस्पिटलच्या आकडेवारीचा घोळच कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत चौकशी करण्यात येणार आहे. पुणे मनपाला खाजगी हॉस्पिटल्सच्या तब्बल 280 बिलांमध्ये अनियमितता आढळून आली आहे.
280 बिल ज्यामध्ये डिस्क्रिपन्सी आढळून आलेले आहे ते आम्ही काढलेले आहे. त्यांच्यावर जो पुढील प्रोसेस आहे आपल्या ऑडिटरनी चेक करून त्यामध्ये जो नोटीस देण्याची कारवाई आहे ते चालू आहे. त्यांचा खुलासा आल्यानंतर तो अगर असमाधानकारक राहिला तर आम्ही ॲक्शन करणार.
लॉकडाऊनमुळे पुण्यात कोरोनाची साथ नियंत्रित झाल्याचं भासत असलं तरी ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस आणखी स्पाईक येण्याची भीती प्रशासनाला वाटतेय. त्यामुळे पुणेकरांनो काळजी घ्या, कोरोनाचं संकट अजून टळलेलं नाहीये असंच म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदाच्या गणेशोत्सवाचं स्वरूप बदललंय. पुण्याला लाडका बाप्पा दगडूशेठ हलवाई गणपतीची यंदा मंदिरातच स्थापना करण्यात येणार आहे. गेल्या 127 वर्षात पहिल्यांदाच दगडूशेठ हलवाई गणपतीची मांडवात स्थापना होणार नाहीये, मंडळात स्थापना होणार नाहीये. दरवर्षी दगडूशेठची सजावट आणि रोषणाई हे पुण्यातल्या गणेशोत्सवाचं मुख्य आकर्षण असतं. अनेक धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन इथं केलं जात आहे. पण यंदा मात्र ऑनलाईन दर्शन करण्यावर भर दिला जाणार आहे. दरवर्षी ऋषी पंचमीला होणारा अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम सुद्धा यावर्षी रद्द करण्यात आलाय.
गणेशोत्सवाचा कार्यकर्ता हा समाज व्यवस्थेमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याची जाणीव आणि भान ठेवून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टनं दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट एक माणूस म्हणून देव या भूमिकेतनं त्याच्याकडे पाहत असतो. त्याचा या सगळ्या मंडळींनी जे काय आम्हाला त्याचं गांभीर्य महत्त्व सांगितलं त्या साऱ्या गोष्टींचा विचार करून आदरणीय शिशवे साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हा ऐतिहासिक निर्णय आमच्यापुरता मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्राच्या चरणी मी अशी प्रार्थना करू इच्छितो तेव्हा यंदाच्या वर्षी आपण अत्यंत कशी या उत्सवाच्या निमित्तानं गर्दी कमी होईल हा विचार करून हा उत्सव आपण साजरा करू शकू.
औरंगाबादमधल्या मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनाकडे सरकारनं सहानुभूतीपूर्वक पाहायला हवं आणि सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे असं छत्रपतींच्या स्वराज्यासाठी मावळ्यांनी बलिदान केलं तसंच समाजासाठी केलेलं बलिदान असल्याचं खासदार संभाजीराजे यांनी म्हटलं आहे. खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी सिंधुदुर्ग दौऱ्यावर ते आले होते, त्यावेळी हे मत व्यक्त केलंय.
औरंगाबादमध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आंदोलन सुरू झालेलं आहे. जे मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांच्या मागण्या नाही मान्य झालेल्या आहेत, त्यांना न्याय नाही मिळालेला आहे. माझ्या बरोबर आहेत छत्रपती संभाजी राजे. राजे, औरंगाबादमध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाने आंदोलन सुरू केलं आहे. ज्या समाजासाठी ज्या मराठा बांधवांनी बलिदान केलं 42 जणांनी, त्यांच्या मागण्याच मान्य नाही झालेल्या आहेत, ना त्यांना नोकऱ्या मिळाल्या ना आणखी काही त्यांच्या समस्या सुटल्या आहेत. आपण काय सांगाल यावर?
नाही, मराठा समाजाने जो आंदोलन सुरू केलं औरंगाबादला ते माझ्या मगाशीच कानावर आलं आणि मनापासून मला सरकारला सांगायचं आहे, हे सरकार असून दे पूर्वीचं सरकार असून दे, की ह्या ज्या मुलांनी बलिदान केलं, आत्महत्या नाही बलिदान दिलेलं आहे. जसं पूर्वी मी तुलना करणार नाही, पण पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी ज्या मावळ्यांनी आपलं जीव दिला होता, आपलं बलिदान दिलं होतं, त्याचप्रमाणे 350 वर्षाच्या नंतर आज आपल्याला ह्याच मराठा समाजासाठी त्यांनी बलिदान दिलंय. म्हणून माझी सरकारला विनंतीपूर्वक सूचना राहणार आहे, कुठलंही सरकार असो, की ह्यांच्या घराण्यातल्या लोकांना तुम्ही नोकऱ्या द्यायला पाहिजे. तुम्ही अनेक ठिकाणी रोजगार निर्माण करता, मग ह्यांना तुम्ही का देऊ शकत नाही? त्यांचं म्हणजे ते बलिदान देणं सुद्धा म्हणजे चुकीचं काय बरोबर आहे हा प्रश्न महत्त्वाचा नाही. प्रश्न महत्त्वाचा काय, त्यांनी स्वतःसाठी नाही तर त्या समाजासाठी बलिदान दिलं आणि म्हणून एक संवेदनशील पद्धतीने सरकारने त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. संवेदनशील पद्धतीने या मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या आंदोलनाकडे सरकारने बघावं अशी अपेक्षा छत्रपती संभाजीराजे यांनी व्यक्त केलेली आहे. दिनेश केळुसकर, News18 Lokmat, Sindhudurg.